कार्यकर्त्यांची साखळी ही पक्षाला मजबूत करणारी असते. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत एकमेकांना मदत केल्यामुळेच विजयी होऊ शकतो. पण आता जिल्ह्यातील भाजप हा काँग्रेसमय झाला आहे. काँग्रेस पक्षातील काही लोकांनी भाजपला टेक ओव्हर केले आहे, असे अशोक चव्हाण यावेळी म्हणाले.
कार्यकर्त्यांची साखळी ही पक्षाला मजबूत करणारी असते. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत एकमेकांना मदत केल्यामुळेच विजय होऊ शकतो. त्यामुळे सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्रित काम करण्याचा संकल्प केला पाहिजे. कार्यकर्ता हा पक्षामुळे घडतो. पक्षातील कार्यकर्त्यांनी मेहनत घेतल्यामुळे खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर आदी महत्वाची पदे मिळाली आहेत. परंतु सत्ता जाताच हे लोक मात्र पक्षाला विसरतात. सत्तेत बसलेल्या प्रत्येकांनी आपण पक्षामुळे घडलो आहोत, त्यामुळे काँग्रेस पक्षाशी पाईक राहिले पाहिजे याची पक्की खुणगाठ बांधावी. एक दिवस आपला येणारच आहे, असेही ते यावेळी म्हणाले. काँग्रेसमध्ये राहून अनेक लोकांनी वेगवेगळी पदे भूषविली. कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या नावाचा व फोटोचा वापर करून कोणतेच काम न करता 10 ते 15 वर्ष खासदारकी, आमदारकी उपभोगली, परंतु त्यांचा पक्षवाढीसाठी मात्र काडीचाही उपयोग झाला नाही. तीच माणसे आज वेगळ्या पक्षात जाऊन तो पक्ष वाढविण्यासाठी जीवापाड मेहनत करीत आहेत. एवढाच प्रयत्न जर काँग्रेसमध्ये असताना केला असता तर बरे झाले असते, असे सांगताना सध्या जिल्ह्यातील भाजप हा काँग्रेसमय झाला आहे. काँग्रेस पक्षातील काही लोकांनी भाजपला टेक ओव्हर केले आहे. त्यासाठी जाऊन त्या पक्षातील निष्ठावंतांना डावलण्याचे काम करत असल्याचे यावेळी सांगितले.
राज्यातलं आंदोलन सुरू केलं जाईल. सगळ्या तमाम जिल्ह्यातल्या काँग्रेस जनांना मी जरूर सांगणार आहे की येणाऱ्या 8 दिवसामध्ये सरकारकडून या बाबतीत अंतिम निर्णय जर नाही झाला तर संपूर्ण राज्यभर काँग्रेस पक्षाच्या वतीने शासनाच्या विरोधामध्ये आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या बाबतीमध्ये आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने आता पुकारलं जाईल. 8 दिवसाच्या सरकारने आम्ही मुदत देत आहोत.